केलं का ऑन? शेतकरी मित्रांनो नमस्कार. अं, आज आपण कुठे एरिया आहे सर? गोदेगाव.
गोदेगाव.
गोदेगाव परिसरामध्ये अं, आपण ऊसाची पाहणी करण्यासाठी आपल्या बरोबर आहेत अं, राहुरी विद्यापीठाचे ॲग्री शास्त्रज्ञ सायंटिस्ट यांच्यासोबत आपण ऊसाची पाहणी करतोय. जो शेतकरी वर्गाचा दिवसेंदिवस औषधं खतं फवारणी वाढत चालत, उत्पादन घटत चालले, त्याच्या पाठीमागे कारण जमिनीमध्ये वाढत असल्याचे कॅमेराजवळ घ्या आणि आपण मुळी मुळीची पाहणी करणार आहोत. या ठिकाणी उकरतोय आपण. उकर हे. पूर्ण हे मोकळं करायचं बेट आपल्याला.
मुळे सडत आहेत ठीक आहे, इकडे इकडे हा इकडे आलेलं
हा, खाली खाली घ्या. इकडे इकडे- इकडून हा साईडला उकरायचं, नंतर मुळीकडे जायचं.
क्षार फक्त प्रॉब्लेम
Yes yes sir, yes sir. Okay. या ठिकाणी पहा, मातीमध्ये चिवटपणा प्रचंड झालेला आहे आणि जे ऊसाचे जे माती घट्ट झालेली आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय ह्या जे मुळे आहेत सर, ह्या पूर्णपणे सडलेल्या आहेत.
घट्ट झालेली माती चिकट सडले सडले कसं घेऊ शकतो?
तर अन्नद्रव्य उचलतील का सर ह्या? हा, त्यासाठी आपण हे तळापर्यंत जरी पाहिलं, या ठिकाणी तुम्ही चेक करा, कॅमेरा जवळ घ्या, या ठिकाणी तुम्ही चेक करा पूर्णपणे मातीचा इसी किती हाय झाला बघा, पोट्याचं प्रमाण प्रचंड ह्याच्यामध्ये.
ते सगळ्या मुळे सडले.
माती सर रिझल्ट येईल का?
हार्ड झालं, कडक झालं.
अ, सर तुम्ही काय मेसेज देऊ शकता? दोन मिनिटं बोला जरा. हो का सर, पाहा.
या आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत गोधेगाव, तालुका नेवासा या ठिकाणी मग ऊसाच्या क्षेत्राची आपण पाहणी करत आहोत आणि हा खोडवा आहे. आता या खोडवा पिकामध्ये आपण जर इथं पाचट कुट्टी करून काढलं असतं तर ही जी जमीन आता आपण पाहिली ती कडक झालेली आहे आणि त्याच्यामुळं त्या मुळांना हवा मिळत नाही, पाणी घेता येत नाही, अन्न घेता येत नाही आणि त्यामुळे ते मुळं सडून गेलेले आहेत.
हम्म.
त्याच्यासाठी या ठिकाणी आपण पाचट निदान पाचट कुट्टी करा आणि ह्या सरीमध्ये गाळा, म्हणजे त्याच्यामुळं आणि ते त्याचं प्रमाण असं आहे, एक गोणी युरिया, एक गोणी फॉस्फेट आणि आठ किलो ते कुजवणारं कल्चर मिळतं. म्हणजे तुम्ही जी पा हे पाचट असतं ते लवकर कुजवण्यासाठी आपल्या कृषी विज्ञान केंद्र दहीगावला ते आठ किलो घ्यायचं आणि एका एकराचं हे एवढं फवारणी करायची. जर तसं केलं असतं तर हा जो आज प्रश्न आपण पाहतोय की जमीन घट्ट झालेली आहे, मुळं सडलेले आहेत आणि मग सडलेल्या मुळं कसं अन्न घेणार, तर त्याला आता हे ह्या दृष्टीने जर आपण कोळेकर साहेबांनी सांगितलं की ह्या जी परिस्थिती निर्माण झाली.
पाणी परीक्षण होते.